नवापूर चेकपोस्टवरील नेमणुकीच्या बदल्यात जळगाव आरटीओने घेतली 3 लाखांची लाच. खाजगी पीएही ताब्यात, नगर, कोल्हापूर, सांगलीसह 6 घरांची झडती. नवापूर चेकपोस्टवर नियुक्तीसाठी एवढी किंमत का? नवापूर येथील प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या चेकपोस्टवर वाहन निरीक्षकाची नोव्हेंबर महिन्यात केलेल्या नेमणुकीच्या बदल्यात 3 लाख रुपयांची लाच खाजगी स्वीय सहाय्यकामार्फत स्वीकारणाऱ्या वादग्रस्त प्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील यांना एसीबीच्या पथकाने गुरुवारी दुपारी पकडले. तथापि पाटील यांच्या जळगावसह नगर, कोल्हापूर, सांगली, सातारा व ठाणे आदी 6 जिल्ह्यातील घरांची झडती देखील सुरू आहे. तक्रारदार आरटीओ कार्यालयात मोटर वाहन निरीक्षक असून त्यांची नोव्हेंबर महिन्यात नवापूर येथील आंतरराज्य बेडकीपाडा चेकपोस्टवर नेमणूक करण्यात आली होती. तेथील वसुलीपोटी आरटीओ पाटील यांच्यासाठी 3 लाख रुपयांची मागणी खाजगी स्वीय सहाय्यक भिकन मुकुंद भावे राहणार आदर्शनगर जळगावने तक्रारदार यांच्याकडे काही दिवसांपूर्वी केली होती. या संदर्भात निरीक्षकांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे एसीबी महासंचालक संजय सिंघल यांच्याकडे तक्रार केली होती. त्यांच्या आदेशावरून गुरुवारी दीपक पाटील यांच्यावर सापळा रचण्यात आला. तक्रारदार वाहन निरीक्षक यांनी पाटील यांचा स्वीय सहाय्यक भावेला दुपारी 3 वाजेच्या सुमारास स्वतःच्या घरी रक्कम देण्यासाठी बोलावले होते. ती दिल्यानंतर सापळा अधिकाऱ्याला मोबाईलवर मिस कॉल दिल्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या पथकाने भावेला रंगेहात ताब्यात घेतले. दुसऱ्या पथकाने आरटीओ पाटील यांना दुपारी 3:15 वाजेच्या सुमारास आरटीओ कार्यालयातून ताब्यात घेऊन एसीबीच्या कार्यालयात आणले. संभाजीनगरच्या पथकाने ही कारवाई केली. जळगावच्या कारवाईनंतर सांगलीतील आरटीओ कार्यालयातून दुपारी 3 वाजता आरटीओ एजंट व अधिकाऱ्यांना बाहेर काढले. नवापूर चेकपोस्टवर नियुक्तीसाठी एवढी किंमत का? नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर असलेल्या नवापूर तालुक्यातील बेडकीपाडा सीमा तपासणी नाक्यावरून 24 तासात तब्बल 3000 पेक्षा जास्त वाहनं जातात. त्यातून तपासणीच्या नावाखाली अवैध मार्गाने तब्बल 25 लाखांपेक्षा अधिक रकमेची लूट सुरू आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्राने दिली व वाहनधारकांच्या अनेक तक्रारी येऊनही आरटीओ कार्यालय डोळेझाक करत आहे. जळगावात झालेल्या कारवाईनंतर वास्तव चित्र अधोरेखित झाले आहे. बेडकीपाडा येथील तपासणी नाक्यावर नियुक्तीसाठी मोटर वाहन निरीक्षकांच्या अक्षरशः उड्या पडतात. या ठिकाणी 8 तासांप्रमाणे 3-4 शिफ्टमध्ये आरटीओ काम करतात. गुजरातहून महाराष्ट्राकडे येण्याच्या बाजूने 2 आणि महाराष्ट्रातून गुजरातकडे जाण्याच्या बाजूने 2 असे 4 अधिकारी येथे कार्यरत असतात.
विशेषतः अधिकाऱ्यांच्या पंटराचा धुमाकूळ चालतो. कागदपत्रांची पूर्तता असताना देखील काहींना काही त्रुटी काढून पैशांची मागणी केली जाते. या संदर्भात अनेक ट्रक चालकांनी अँटी करप्शन ब्युरोकडे तक्रारी देखील केलेल्या आहेत. त्यानुसार काही निरीक्षकांवर लाच प्रकरणाची कारवाई देखील करण्यात आली आहे. मात्र त्यानंतर सर्रासपणे वाहन चालकांकडून लूट सुरू आहे. खाजगी पंटर हे आरटीओचे चालक किंवा मर्जीतील माणसांकडनं नवापूर सीमा तपासणी नाक्यावर लूट करीत आहेत. ही लूट कधी थांबेल असा प्रश्न उपस्थित होतो आहे. नव्याने स्थापन झालेल्या राज्यातील मुख्यमंत्र्यांनी या घटनेकडे लक्ष देणे गरजेचे आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.